Preview.
जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. गेली 6 महिने, काय काय लोकांना तर 8 महिने संजय गांधी निराधार योजनेचे जे अपंग लाभार्थी आहेत, श्रावणबाळ योजना आहे आणि त्यात संजय गांधीच्या विधवा महिला आहेत, ऑनलाईन प्रोसेस केल्यामुळं, ऑनलाईन पेन्शनची थेट खात्यात योजना केल्यापासून सरकारने सगळे आधार कार्ड आम्ही ॲक्टिव्ह केले, बऱ्याच गोष्टी केल्या. त्यात बँकेच्या खात्याशी आधार कार्ड लिंक करणे, ह्या सगळ्या प्रोसेस करूनही गेल्या महिन्यापर्यंत त्या लोकांना 11-11 महिने पेन्शन भेटत नाही. यासाठी आम्ही गेल्या 4 महिने कलेक्टर साहेबांना स्वतः भेटून निवेदन दिलेलं आहे. तरी आजही अपंग लाभार्थी जे उठू शकत नाही त्यांचं त्याच्यावरच निर्माण आहे की औषध पाणीसुद्धा ते पेन्शनच्या पैशातून आणू शकतात. 11-11 महिने ह्यांना पेन्शनचा लाभ मिळालेला नाही. गेल्या महिन्यात स्वतः वैयक्तिक मी बसून आधार कार्ड पुन्हा ॲक्टिव्ह केले, आधार कार्ड ॲक्टिव्ह केले, बँकेशी लिंक केले, फोन नंबर लिंक केले, सगळी प्रोसेस करूनही गेल्या महिन्यातल्या बिलात ह्या लोकांना पैसे मिळालेले नाही. तर असे निराधार श्रावणबाळ योजनेच्या तर म्हाताऱ्या बायका ज्या आहेत 70-75 वर्षाच्या, अक्षरशः जागेवर बसून आहेत, त्या भूमिहीन आहेत, त्यांना कशाचाही आधार नाही. अशाही लोकांना 11-11 महिने पेन्शन मिळाले नाही. तर त्यांचं 11 महिन्याचे पैसे जे आहेत लाभार्थ्यांचे ते ताबडतोबीने मिळावे. असे काही तहसील ऑफिसमध्ये गेले तर ते म्हणतात की आता आधार कार्ड ह्या महिन्यात जर तुमचं आधार कार्ड ॲक्टिव्ह झाले तर इथून पुढचे पैसे मिळतील, अशी सुद्धा उत्तरं देतील. पण ह्या निराधारांचे 11 महिन्याचे पैसे गेले कुठे आणि ते त्यांच्या खात्यात ताबडतोब जमा व्हावी ही आमची कळवळीची विनंती आहे की हे गोरगरीब लाभार्थी कसे जगणार? त्यांना कामही करू शकत नाहीत, आपण लोक बाहेरही जाऊ शकत नाहीत आणि त्यांची आर्थिक परिस्थिती एकदम बेकारीची आहे आणि त्यांना कुठला आधार नाही. तर हे पैसे त्यांचे त्यांना 11 महिन्याच्या हक्काचे पैसे मिळावे. काय काय तर सातारा तहसील ऑफिसमध्ये असे सांगतात की तुमची पेन्शनच बंद झाली. तिथंच त्या म्हाताऱ्या बायका की ज्यांना मुलबाळ नाही आहे, अशा या वयस्कर बायकांना हे उत्तर ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी येते की लाभ बंद झाल्यावर काय करायचं, कारण पुढची प्रोसेस खूप मोठी आहे पुन्हा प्रकरण करायची. तर अशा लाभार्थ्यांना लाभार्थ्यांची यादी घेऊन कोणाकोणाला लाभार्थ्यांना मिळालं नाही तर कलेक्टरनी स्वतः प्रयत्न करावा अशी आमच्या पक्षातर्फे विनंती राहील.
याच्या पाठीमागे पेन्शन मिळत होती का आपण?
हो.
11 महिन्याच्या पाठीमागे.
ऑनलाईन जी प्रोसेस ऑनलाईन केली, ऑनलाईन केल्यापासून ह्या लाभार्थ्यांना, बऱ्याच लाभार्थ्यांना त्रुटी आहे म्हणून सांगतात की आधार कार्ड तुमचं ॲक्टिव्ह नाही, आधार कार्ड मॅपिंग नाही किंवा आधार कार्डला फोन नंबर जोडले नाही, अशी कारणं सांगत होते. तर ते